श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही मला खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनापासून आभार मानत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राविषयी माहिती सांगणार आहे, कारण हे खूप प्रभावशाली मन स्तोत्र आहे आणि हे इच्छित आपलं मनोकामना पूर्ण करणारं स्तोत्र आहे. हे व्यवस्थित जर आपण इच्छापूर्तीसाठी जर आपण हे स्तोत्र जर तुम्ही वाचत असाल, तुमच्या खूप साऱ्या इच्छा असेल किंवा तुमचं खूप सारे तुम्ही प्रयत्न करूनही जर तुमची इच्छा पूर्ण झालेली नसेल तर हे स्तोत्र एकदा नक्कीच वाचा. याचा एक हजार आणि एक टक्के तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर हे स्तोत्र व्यंकटेश स्तोत्र हे भगवान व्यंकटेश म्हणजेच तिरुपती बालाजी यांना समर्पित आहे, ज्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संकटमुक्तीसाठी मदत करते. ज्यात श्री गणेशा आणि हंसवाहिनीची वंदना करून गणेशाचे व्यंकटेशाचे गुणगान गायले जाते, ते म्हणजे आपले व्यंकटेश स्तोत्र. आणि हे व्यंकटेश स्तोत्र करण्यासाठी, वाचण्यासाठी तुमची इच्छित जी जी काही इच्छा असेल तर ती सांगायची आहे आणि मगच आपल्याला ते स्तोत्र पाठन करण्यासाठी बसायचं आहे. म्हणजे तुमचं नाव सांगायचं आपण ज्यावेळेस स्तोत्र वाचणार त्यावेळेस, आणि तुमचं स्वतःचं नाव सांगायचं आहे, मी या कामासाठी मी हे स्तोत्राचं पठण करत आहे आणि माझी इच्छित मनोकामना लवकर पूर्ण व्हावा असंही आपल्याला सांगायचं आहे. कारण व्यंकटेश स्तोत्र हे एक प्रभावी स्तोत्र आहे, अनेकांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो असे नाही, तर बरेच जणांना याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर बरेच लोक, बरेच भाविक भक्त आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या स्तोत्राचं पठण करत असतात. कारण हे स्तोत्र आपल्याला एकवीस दिवसांचं पारायण असतं. म्हणजेच काय, तर आपल्याला हे एकवीस दिवस कोणताही आपण वार बघायचा नाही किंवा कोणताही दिवस बघायचा नाही, फक्त शुभ दिवस बघून आपल्याला ह्या स्तोत्राला पठण करायचं आहे. कारण हे स्तोत्र हे आपल्याला रात्री बारा वाजता बसायचं आहे आणि एकदा जर बारा वाजता जर बसलं तर आपल्याला पठण होईपर्यंत उठायचं नाही. अगदी पाच मिनिटाचं स्तोत्र आहे हे आणि कंटिन्यू एकवीस दिवस सलग आपल्याला करायचं आहे. कोणतीही अडचण येऊ द्या, काही येऊ द्या, परंतु आपल्याला सतत एकवीस दिवस आपल्याला हे पाठ करायचं आहे पूर्ण. तर या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे बारा वाजता आणि स ठीक बारा वाजता सुरुवात केल्यानंतर रोज रात्री आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. त्यासाठी आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे रात्री बारा वाजता आणि बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. ते आसन म्हणजेच आपल्याला निळ्या कलरचं जे आसन असतं किंवा निळ्या कलरचा कपडा असेल तर ते कपडा घ्यायचा आहे. तुम्ही संकल्प करायचा आहे तुम्ही कशासाठी हे स्तोत्र वाचणार आहे. आणि हे स्तोत्र कुठेही अगदी सहज अगदी यूट्यूबवरती पण असेल किंवा महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये पण आहे, किंवा तुम्ही कुठेही गुगलवरती सर्च करू शकता हे स्तोत्र. मी तसंही तुम्हाला देणारच आहे, परंतु तरी पण तुम्हाला जर नाहीच दुसरीकडे बघायचं असलं तरी बघू शकता. तर इकडे तिकडे न बघता आपल्याला कोणाकडे काही लक्ष न देता एकाग्रतेने आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. त्यात कुठल्याही प्रकारचं मनामध्ये राग, द्वेष, चिंता किंवा कुठल्याही प्रकारचं दुसऱ्यांविषयी राग नसला पाहिजे. हे स्तोत्र म्हणण्यासाठी एकदम मन शुद्ध पाहिजे आणि एकवीस दिवसांचं आपल्याला हे पारायण करायचं आहे. अगदी पाच मिनिटं लागत असतात. तर एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित तुमची मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे तुम्हाला संकेत मिळत असतात. म्हणजे असा बरेच जणांचा अनुभव आहे, कारण स्तोत्र म्हणतानीच तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव आलेला असेल. आणि हे करत असताना तुम्हाला अंघोळ करून मग बारा वाजता तुम्हाला बसायचं आहे अगदी, आणि ठीक रात्री बारा वाजता एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. नंतर एकवीस दिवसांनी ही उपासना पार पडताना कितीही विघ्न आले तरी त्यावरती मात करून मोजून तीन मिनिटाचे हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ आपण अवश्य काढून आपण या स्तोत्राचं पठण करू शकतात. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला याचं तुम्हाला फळ आल्याशिवाय राहणार नाही, कारण हे मंत्र, हे स्तोत्र आहे ते खूप प्रभावशाली आहे. खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. आणि तुमची खूप तुम्ही सारे इच्छा पूर्ण म्हणजे तुमच्या खूप इच्छा असतात परंतु त्या पूर्ण होत नसतात. त्यासाठी हे तुम्हाला आर्थिक अडचणीसाठी, घर घरांसंबंधी असेल, लग्नासंबंधी असेल, व्यापारासंबंधी असेल, सगळ्याही तुमच्या अडचणी दूर होतात हे स्तोत्र केल्यानंतर. तर नक्कीच तुम्ही जर काही मंत्राच्या स्तोदात शोधात जर असेल तर नक्कीच हे स्तोत्र तुम्ही एकदा त्याचा अनुभव घ्या.